Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज आज आहे आमची सेकंड आणि आज आहे सूर्यभावांची येणार आहे आंब्याची गाडी. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आज मोठी गाडी येणार आहे त्यांची, कारण का पहिला जो माल स्टॉक होता तो पूर्णपणे संपला आहे आणि त्यांनी तो काल मागवला आहे. ती आज थोड्या वेळाने गाडी येणार आहे, तर मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. आज आदेश पण घरी आहे, सूर्यभाऊ पण येणार आहे तिथे. तर गाईज हा आमचा रत्नागिरीचा हापूस आंबा, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्या थंबनेलमध्ये मी दिलेला आहे, तिथे जा आणि नक्की कॉल करा. तर गाईज आता आपण चहा वगैरे पिऊन घेऊ आणि थोड्या वेळाने आपली गाडी येणार आहे, म्हणजे सूर्यभावांची गाडी येणार आहे, तर तिकडे आपण जाऊ. ती गाडीला आणणार, तो स्टॉक सर्व आपल्या रूमवरतीच ते उतरवणार आहेत आणि इथून मग सगळ्यांना सप्लाय करणार आहेत. गाईज या चहा प्यायला आता आपण चहा वगैरे पिऊन घेऊ. तर आता इथे रत्नागिरी म्हणून आता आंब्यांच्या पेट्यांची गाडी आलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो. पाहू शकता गाईज तुम्ही, आता ही पेट्याने भरलेली गाडी आता इथे आलेली आहे, आपल्या बिल्डिंगच्या पार्किंगलाच आहे, पाहू शकता.
नाही नाही काय
सुरेश भावांनी काल स्टॉक संपला होता त्यांचा, त्यामुळे आज काल त्यांनी ऑर्डर केला होता, आज गाडी आलेली आहे इथे.
नाही, पण दिले आहे पण साईज
आता इथे पेट्या उतरवायचं काम चालू आहे.
त्याच्यात काय असं लिहिलेलं आहे सहा डझन असं काय बरोबर आहे का?
गाईज ह्या पेट्यांमध्ये चार डझन, पाच डझन, सहा डझन अशा तीन प्रकार डझनाच्या मध्ये पाच, चार, पाच, सहा अशा तीन टाईपमध्ये त्यांनी पेट्या भरून आणलेल्या आहेत. इथे पाहू शकता. इथे सध्या ह्या पेट्या उतरवायचं काम चालू आहे. आदेश पण आहे इथे, आदेश चेक करतोय, चार डझनची कुठली, पाच डझनची कुठली, सहा डझनची कुठली, असं आता इथे लावणं चालू आहे. गायज अशा प्रकारे इथे पेट्या वगैरे आता उतरवून ठेवलेल्या आहेत. सुरेश भाऊ पण आता इथे आहेत. आदेश इथे चेक करतोय, बरोबर त्यांचा काय माल वगैरे आलेला आहे का. तर गायज आता आपल्याकडे माल आलेला आहे आणि तुम्ही पण लवकरात लवकर संपर्क करा आणि ह्या सीझनमध्ये ह्या हापूस आंबा, रत्नागिरी हापूस आंबा याचा लाभ घ्या.